नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषि विभाग, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अकोले यांच्या वतीने कळस कृषी प्रदर्शनामध्ये आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिकवलेला शेतमाल याचं प्रदर्शन आम्ही या ठिकाणी प्रदर्शनामध्ये हा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने आम्ही स्टॉल लावलेला आहे. या स्टॉलमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या अ, जे काही अ, पारंपरिक अ, पद्धतीने पिकवलेले जे काही वाण आहेत ते वाण सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतात पिकवलेला पारंपरिक पद्धतीचा जो काही ज- जुन्या काळातला जे लुप्त होत चाललेले वाण आहेत ते वाण सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रदर्शनात बघायला मिळतील. त्याचप्रमाणे अगदी अ, स्थानिक अ, जे काही व- वाण आहेत त्यामध्ये वाल असेल किंवा काळा हरभरा असेल, असे वैशिष्ट्यपूर्ण आणि वैशिष्ट्य गुणधर्म असलेले विविध वाण आपल्याला आज या प्रदर्शनामध्ये आम्ही डिस्प्ले म्हणून ठेवलेले आहे. त्याचप्रमाणे आधुनिक पद्धतीने पिकवलेला भाजीपाला असेल, त्याचप्रमाणे शेडनेटमध्ये पिकवलेला जो काही अ, बोकेन जातीची आपल्याला या ठिकाणी अ, शिमला मिरची बघायला मिळेल. त्याचप्रमाणे ना, ना अ, जे काय तालुक्यातील शेतकऱ्यांनी नाविन्यपूर्ण प्रयोग करून जे काही भाजीपाला किंवा अ, फळपिकं पिकवलेली आहेत याचं प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी सर्व सॅम्पल्स हे आपल्याला या प्रदर्शनामध्ये आम्ही शेतकऱ्यांसाठी ठेवलेले आहेत, जेणेकरून शहरातले जे काही ग्राहक आहेत किंवा शहरातले जे काही अ, ज्यांना शेती शेतीबद्दल जास्त काही माहीत नाही त्यांना या प्रदर्शनामध्ये इथे येऊन हे वाण बघायला मिळतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक सुद्धा नमूद केलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याशी संपर्क करून थेट अ, ग्राहक ते शेतकरी अशी विक्री विक्रीचं माध्यम सुद्धा या प्रदर्शनातून आपल्याला उपलब्ध उपलब्ध होईल. धन्यवाद.